माझी आणि माझ्या परिवाराची, समाजाची परिस्थिती या देशाच्या संस्कृती आणि परंपरांमुळे, असं ज्यांना पण वाटतं ना, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. सर्वात आधी एक प्रश्नाचं उत्तर देतो की मी ब्राह्मण किंवा पाटील नाही, कारण जेव्हा पण मी धर्म, अध्यात्म, देशाबद्दल बोलतो, मला हा प्रश्न विचारला जातो की तू पाटील आहे का ब्राह्मण आहे? मी एक धनगर आहे, पण मला गर्व आहे माझ्या संस्कृती आणि परंपरांचा. हे जे पण प्रश्न विचारणारे लोक हे स्वतःला सेक्युलर म्हणतात आणि येऊन दुसऱ्यांची जाती विचारतात. शाब्बास, खूप छान. विषयाकडे येऊ, परिस्थिती. तर chatrapati shivaji maharaj आणि Dr Babasaheb Ambedkar हे उदाहरण आहे की आपली परिस्थिती कशी असो, पण त्यातून आपण इतिहास घडवू शकतो. पण तुम्ही त्यांना दैवत किंवा महामानव म्हणाल, म्हणून थोडं जवळचं आणि सोपं उदाहरण देतो. छत्रपती Sambhajinagar इथल्या कैलासनगरच्या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या एक युवकाची गोष्ट सांगतो. लहानपणी बकऱ्या, कोंबड्या आणि माणसं एका घरात राहील असं घर होतं. आई दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करायची, त्यातून घर चालायचं. शालेय शिक्षणासोबत ती व्यक्ती पेपर आणि दूध वाटण्यापासून तर गॅरेजपर्यंत अशी अनेक कामं केली. भविष्यामध्ये उच्च शिक्षण झाल्यानंतर मित्रांसोबत अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करून बघितली आणि औषधी क्षेत्रामध्ये यश मिळवलं. आणि ज्याला एक यशस्वी जीवन म्हणतो भारतामध्ये, एक घर, गाडी आणि मुलं चांगली शाळेत जात आहे असं एक परपंच उभा केला. ते दुसरं कोणी नसून ते माझे वडील. त्यांच्या यशासाठी कारणीभूत फक्त त्यांची मेहनत आणि प्रयत्न होते. दुसरं उदाहरण सांगतो. संतोष नावाचा माझा एक मित्र होता, खूप जण त्याला ओळखतात. त्याला वारसा म्हणून करोडो रुपये आले. पहिले तो व्यसनी झाला, त्यानंतर तो रोडवरती आला आणि तीसच्या जवळपास त्याचा मृत्यू झाला. यासाठी कारणीभूत कोण? तो स्वतः चरित्रहीन असतो. तुम्ही स्वतःला काही प्रश्न विचारा. तुम्ही लवकर उठता का? व्यायाम, योग, साधना, अध्यात्म काही तुमच्या जीवनात आहे का? तुम्ही पर्सनल डेव्हलपमेंट आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतात का? या सर्व गोष्टी मोफत मिळतात, पण ते एक चरित्र घडवतात. आणि चरित्रवान माणूस कधी पण शून्यातून विश्व उभारू शकतो, पण एक चरित्रहीन माणूस करोडो जरी मिळले तरी तो मातीत स्वतःला आणि त्या पैशाला मिळवू शकतो. तर तुम्हाला कुठे राहायचं हे तुम्ही ठरवा. व्हिडिओ आवडला शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा EXPLORE with PARSHU.